Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे चर्मकार समाजासाठी स्मशानभूमीची जागा व दहन शेड उपलब्ध करून द्यावा, संत रोहिदास सामाजिक संघटनेचा प्रशासनाला निवेदन सादर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर या गावात चर्मकार समाजाच्या अंत्यविधीसाठी दहन शेड नसल्याने अनेक वर्षापासून दहन शेड उपलब्ध व्हावा अशी अनेक वेळा मागणी केलेली आहे. तसेच सदरच्या दहन शेड व गावरान जागेमध्ये गेल्या 60 वर्षापासून अंत्यविधी व दफनविधी करत असून त्या ठिकाणी शेड नसल्याने अनेक अडचणी निर्माण होत आहेत. तरी याबाबत लवकरात लवकर कारवाई करावी, दहन शेड व चर्मकार समाजासाठी स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होळमारे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आला. या शिष्टमंडळामध्ये श्रीकृष्ण डोगे, प्रभाकर शिंदे, सोपान थोरात, मल्लिकार्जुन दीक्षित, मारुती डोगे, संगमेश्वर डोगे उपस्थित होते.
तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील चर्मकार समाजाच्या दफनविधीसाठी व दहनसाठी गेल्या 50 वर्षापासून सदरच्या जागेवर चर्मकार समाजाच्या स्मशानभूमीवरून उल्लेख आत्तापर्यंत नाही आहे. गेल्या 50 वर्षापासून त्या ठिकाणी दफनविधी केली जाते, त्या ठिकाणी दफन शेड नाही आहे. आता 4 महिने पावसाळा आहे, जर समाजातला कोणीतरी माणूस जर निधन झालं तर त्या ठिकाणी दफन करण्यासाठी जो दफन शेड असतो तोही नाही आहे. दफन शेडची मागणी केल्यानंतर सदरची जागा चर्मकार समाजाची नाही असं ग्रामपंचायतच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीने सांगितलं जातं. मी आज माननीय जिल्हाधिकारी, माननीय RDC madam आणि अप्पर तहसीलदार यांना विनंती करतो की संत रोहिदास सामाजिक संघटनेचं निवेदन आज त्यांना मी दिलेलं आहे, त्या निवेदनाची येत्या 15 दिवसात दखल घ्यावी, अन्यथा संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांच्या कार्यालयावर आंदोलन करू. यावेळी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास तर त्याला प्रशासन जबाबदार राहील, याचं त्यांनी विचार करावा आणि आमची मागणी तात्काळ मान्य करावी, एवढी विनंती या ठिकाणी मी करतो.